चाळीसगावात जलयोग शिबिर संपन्न. चाळीसगाव येथे सात व आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन दिवसीय जलयोग शिबिर उत्साहात पार पडले. डॉक्टर गिंदोडिया यांनी जलयोग हा तणावपूर्ण जीवनावर प्रभावी उपाय असल्याचे सांगितले.
चाळीसगावात जलयोग शिबिर संपन्न.
पाण्यामुळे शरीरावरील भार कमी होऊन हालचाली सुलभ होतात, ज्यामुळे गुडघेदुखी आणि मणक्यांच्या विकारांसाठी हा एक सुरक्षित आणि परिणामकारक व्यायाम ठरतो, असे त्यांनी स्पष्ट केले.
सात व आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन दिवसीय जलयोग शिबिर उत्साहात पार पडले. डॉक्टर गिंदोडिया यांनी जलयोग हा तणावपूर्ण जीवनावर प्रभावी उपाय असल्याचे सांगितले.
या शिबिराला चाळीसगावचे प्रांताधिकारी श्री हिले साहेब, ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे तसेच अनेक योगप्रेमी व आरोग्यप्रेमींनी उपस्थिती लावली.
पाण्यामुळे शरीरावरील भार कमी होऊन हालचाली सुलभ होतात, ज्यामुळे गुडघेदुखी आणि मणक्यांच्या विकारांसाठी हा एक सुरक्षित आणि परिणामकारक व्यायाम ठरतो, असे त्यांनी स्पष्ट केले.
चाळीसगाव स्विमिंग असोसिएशन, पतंजली योग साधक परिवार आणि सायकलिंग असोसिएशन चाळीसगाव यांनी यासाठी सक्रिय सहकार्य केले.
या शिबिराला चाळीसगावचे
प्रांताधिकारी श्री हिले साहेब, ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे तसेच अनेक योगप्रेमी व आरोग्यप्रेमींनी उपस्थिती लावली. चाळीसगाव स्विमिंग असोसिएशन, पतंजली योग साधक परिवार आणि सायकलिंग असोसिएशन चाळीसगाव यांनी यासाठी सक्रिय सहकार्य केले.
पाय खाली. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. बोटांमध्ये बोटं फसवायचे आणि घासायचं पाण्यात. मी वर तुम्हाला दाखवण्यासाठी, तुम्ही पाण्यात. एक दोन तीन चार. हात खाली, पाय खाली.